काम मतलब चाहे कोई भी हो, छोटा हो बड़ा हो.
हाँ, काम होना चाहिए बस, समझे? अभी मैंने झाड़ू मारा, उसमें से काम की शर्म नहीं आने का कोई. हमारी बाई नहीं है तो हम लोग क्या करेंगे? वो काम तो करना पड़ता है ना.
Hi guys, I am simply boy.
हाँ, ये देखो.
I am not attitude boy and you are my manager and you are worry.
Manager हमारे अभी सा हे मॅनेजर आहे. ह्या मॅनेजर आहे आमचे. यांनी आता साफसफाई केली बघा. त्यांना बीपीचा त्रास आहे, आता गोळी खाल्ली त्यांनी.
I am
आता मी झाडू मारला. हे अनिल साहेब आमचे, हा बघा.
अनिल कोटे साहेब, कोटा फॅमिली, कोटा.
हॅलो, कोण आहे अंकल?
कोटा फैमिली बहुत डेंजर रहती है.
हाँ.
हाँ, अंदर के अंदर बातें बाहर लीकेज नहीं होती, अंदर के अंदर दबा के रखती है कोटा फैमिली.
क्या करती रहती? <laughs> बघा, कामामध्ये शरम नाही करायची, समजलं?
तारीफ कर दिए.
कामामध्ये शरम केली ना, सगळं काम मतलब नाही, समजलं? सगळी कामं करायची.
पिक्चर बहुत भारी है.
आता मी झाडू मारला तर मारा लागतो. आता माणस आज बाई आली नाही कामाला.
ये पहले रिजर्वेशन है.
आज झाडू मारला. आता हा माझा दुसरा आहे माणूस आहे, तो पट्टा मारतोय. सगळी कामं, कामामध्ये शरम नाही करायची केव्हा पण. मेहनत केली तर माणूस पुढे जातो, पण मतलब नाही. नंतर कोण कोण काय बोलतं त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, बरोबर ना?
कोटा फॅमिली है, कोटा.
काम करत जायचं. कोणी पण नंतर बोलते की पोरगी बघ, पोरगी काय बघितलं आपल्याला काय बोलेन पोरे, हे अशी कामं करायला लागतात.
ठंडा हो जा अनिल, थोड़ा ठंडा हो जा, ठंडा हो जा, ठंडा हो जा, ठंडा हो जा.
त्यांना थोडी माहिती आहे. सगळी कामं करायची. पट्टा मारा, झाडू मारा, चालतं. मेहनत करत राहा. मेहनत केलं तर फळ भेटतं, बरोबर आहे ना? म्हणून तुम्हाला बोलत असतो मित्रांनो, मेहनत करा. आमचे मॅनेजर बोलतात की
एवढो पोतो मारी जो हवाला उठे पोतो मारी गयो.
क्या बोला म्हणे?
सुबह से एक ऐसा पौधा मारा है जो अभी तक तो पोता ही मार रहा.
हम्म हॅलो.
पता नहीं ऐसे कैसे लोगों की नजर लग गई है.
अरे काम कर तू, काम जान दे, छोड़ दे जा.
ऐसे लोगों का मजे है यार. आई इसकी भेजी कर इसकी माँ का.
काय बरोबर ना? म्हणून बोलत.
एक साफ किया, पुलिंग बढ़ गया देख.
अभी वापस पूजा करना मनीष.
हाँ, उसके बाद मनीष पूजा करेगा, कालिया निकालेंगे.
हाँ, कल से वैसा ही करने का, पूरा पट्टा बिट्टा होगा तो ही पूजा करने का. घर पे भी अपन ऐसा करते हैं, मालूम है ना? मैं मारू क्या?
अरे वो डंडा लाने का है अपने को, डंडा लाने का, इसकी माँ के मार के करेगा.
जाने दो अंकल, अभी क्या हो गया पट्टा.